पत्रात लिहिते रमा. अहो पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता का, माझी चिंता का करतास का, माझी चिंता का करतास का, मी ह्या लेकरांना, मी ह्या लेकरांना सांभाळते,
गोदावरी कुंबळेताई यांचं स्वागत कांबळेताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गोदावरी कुंबळेताई यांनी मंचकावर यायचंय.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा,
हॅलो हॅलो. गोदावरी कुंबळेताई यांनी मंचकावर यायचंय. तुम्ही
पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंता का, माझी चिंता का करतास का, माझी चिंता का करतास का, मी ह्या लेकरांना, मी ह्या लेकरांना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा,
हॅलो हॅलो. गोदावरी कुंबळेताई यांना विनंती करतो की मंचकावर यायचंय. गोदावरी कुंबळेताई मंचकावर यायचंय. कांबळेताई यांचं स्वागत करतील. स्वतःला जपा.
लक्ष द्या, अशोकजी इंगोले साहेब, पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे सरांचे खरोखरच त्यांना देखील रमाईचं गीत आवडल्याबद्दल शंभर रुपये दिले. त्याचप्रमाणे दिवंगत पत्रकार विद्रोही कवी
हॅलो हॅलो गोदावरी ताई कुंबळे जिथे कुठे असतील त्यांनी मंचकावर यायचंय.
नेते विलास चव्हाण यांच्यातर्फे गीतास दोनशे रुपये दिले आहे.
कांबळे ताई त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आम्ही साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
उपाशी कधी मी शिळी पाकी खाईल, उपाशी कधी मी शिळी पाकी खाईल, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
उपाशी कधी मी शिळी पाकी खाईल, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमची राम तुमच्या पाठीशी राहील.
करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा, करू नका हो परवा, सांभाळीते मी सर्वा, तुमची रामूही रामूही बोलते स्वतः. अहो तब्येतीकडे लक्ष द्या, अहो तब्येतीकडे लक्ष द्या, बळ येईल बळ येईल तुमच्या तपा, बळ येईल तुमच्या तपा. मी या लेकरांना, मी या लेकरांना सांभाळते.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने मान्यवरांना विनंती करण्यात येते की थोड्याच वेळात इथे नृत्य कलावंत स्नेहल जाधव व संघर्ष क्रांती सामाजिक संघटनेतील स-, स-, सहकारी सगळे मित्र मैत्रिणी यांचा सामूहिक नृत्य कार्यक्रम होणार आहे. तर आपण कोणीही जाता कामा नये. एक शेवटचं गाणं होईल, त्याच्यानंतर गायनाचा कार्यक्रम बंद करण्यात येईल. वेळेचं भान लक्षात आहे, त्याचसोबत लकी ड्रॉही करायचा आहे. काही सत्कार मूर्ती मान्यवर राहिलेले आहेत, त्यांचाही सत्कार कार्यक्रमाची सांगता होता होता करण्यात येईल. तरी कोणीही मान्यवरांनी राग मानू नये व पटांगणातून बाहेर जाण्याची कृपा करू नये.
जरी होई वनवन, जरी होई वनवन मला मान्य आहे, जरी होई वनवन मला मान्य. तुम्ही लाभले मजला मी धन्य,
तुम्ही लाभले मी धन्य आहे, तुम्ही लाभले मी धन्य आहे.
धम्मदीप महिला मंडळ आनंदनगर पवई आनंद बुद्धविहार येथील सर्व महिला मंडळांचं स्वागत करण्यात येत आहे.
तुम्ही खूप शिकावा आणि विजयी व्हावा, तुम्ही खूप शिकावा,
तर सर्वांनी लवकरात लवकर मंचकावर यावं. सर्वांनी लवकरात लवकर मंचकावरती यावं.
पदवी घेऊन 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 यावं.
आवाज येतोय का?
आवाज आवाज जरी होई वनवन मला मान्य आहे, जरी होई वनवन मला मान्य आहे, तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे,
तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे, तुम्ही लाभले मजला मी धन्य आहे.
तुम्ही खूप शिकावा आणि विजयी व्हावा, तुम्ही खूप शिकावा आणि विजयी व्हावा, पदवी घेऊन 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 यावा.
संघर्ष क्रांती सामाजिक संघटना यांच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचकाचा ताबा घ्यावा.
अहो वेळेवर जेवण करा, अहो वेळेवर जेवण करा, आठवणी आठवणी हो मम व्यथा, आठवणी हो मम व्यथा, मी ह्या लेकरांना, मी ह्या लेकरांना सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा.
यांनी लवकरात लवकर मंचकावरती उपस्थित राहावं.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही स्वतःला
धम्मदीप महिला मंडळाच्या सर्व कलाकारांनी स्टेजवरती यावं.
अनिताताई धनवे,
साहेब स्वतःला जपा.
अनिताताई धनवे यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावे. अनिताताई धनवे यांनी आपल्या महिलांना वरती घेऊन यावे लवकरात लवकर. उपस्थित मान्यवरांची नावे घेण्यात राहिली असतील, सत्कार करण्यात राहिला असेल तर कृपया त्यांनी क्षमा व त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरता इथे आल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पत्र आले तुमचे, पत्र आले तुमचे, लय आनंद झाला. पत्र आले तुमचे, लय आनंद झाला. यशवंत आणि तुमच्या रमाला,
कल्पनाताई घोणसे,
यशवंत आणि तुमच्या रमाला, यशवंत आणि तुमच्या रमाला,
पत्र आले तुमचे लय आनंद झाला. पत्र आले तुमचे लय आनंद झाला. यशवंत आणि तुमच्या रमाला
यशवंत आणि तुमच्या रमाला, यशवंत आणि तुमच्या रमाला.
अनिलजी रोडे यांनी लवकरात लवकर मंचावरती यावे. अनिलजी रोडे यांनी लवकरात लवकर मंचकावरती यावे.
मी दंडवत करते, मी निशदिन स्मरते, मी दंडवत भरते, मी कोटी दिनांच्या दिनांच्या वाली वाट त्या मनोज राजा परी,
हराळे साहेब, हराळे साहेब यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावे.
त्या मनोज
राजा परी.
आनाया आनाया हो नावा रूपा, आनाया हो नावा रूपा, मी ह्या लेकरांना, मी ह्या लेकरांना सांभाळते.
हराळे साहेब यांनी लवकरात लवकर स्टेजवरती जावे.
तुम्ही साहेब स्वतःला जपा, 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 तुम्ही साहेब स्वतःला जपा.
आशाताई इंगोले, वत्सलाताई यांनी लवकरात लवकर स्टेजवरती यावे. मैनाताई कोकाटे, आपलं खूप खूप धन्यवाद. आपण लवकरात लवकर प्रबोधनात्मक कार्यक्रम संपवल्याबद्दल.